ज्यांच्या प्रयत्नातून माध्यमातून हा निधी आपल्याला मिळाला त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई, आमच्या समेत आलेले दिलीप शेठ गांजाळे, या ठिकाणी विनोदजी भगत, निलेशजी भुजबळ, या गावच्या सरपंच, सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित, आमचे डी बी गटकळ असतील, आनंदरावजी गटकळ असतील, मंडळाचे अध्यक्ष आशिष भाऊ हाडवळे असतील, मंगेश कलसे असेल, धीरज कलसे हाडवळे असेल, कुणाल कलसे असेल आणि सर्वच मान्यवर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर पंचरंगी नावात पंचरंगी आहे आणि आपण सांगितलं की त्या ठिकाणी विविध चांगले कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात. खरं तर पाऊस यायला लागलेला, मी आधीच काही बोलणार नाही, परंतु काही सातत्यानं त्या ठिकाणी ज्यावेळी आपल्याला देता येईल एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून आमचं हेच म्हणणं आहे, तुम्ही पन्नास काय पन पंचवीस काय पन्नास मागा, पण एकदा आमदार करा, मग तुम्हाला सांगा की अशा काही काही करू शकतात. आणि म्हणून काही जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो, आता बरोबरी करतात आमदार खासदार बरोबरी करतात ताईंची, पण ताईंना त्या पदावर जाऊ द्या मग बरोबरी करा ते आम्ही सांगत असतो. पण आपण चांगलं काम या ठिकाणी करतायत, एक चांगलं सभागृह या ठिकाणी उभं. ताई ताईंच्या भाषणामध्ये सांगतील, पण आपण मंडळींना अतिशय एक चांगलं काम या ठिकाणी व्हावं व प्रत्येकाच्या भावना असतात आणि पंचरंगी ते मंडळ आशिषच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करते आणि धनुभाऊ आम्हाला नेहमीच मागचा आमचा पडद्यामागचा माणूस आहे, पण सातत्यानं माझ्या गावासाठी काहीतरी करावं. मग आमचा रविभाऊ असेल, गौरव असेल, ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते प्रयत्न करत असतात, परंतु भविष्यात शेवटी गाव मोठं आहे, वाड्या वस्त्या मोठ्या आहेत, किती आपण विकास कामं केली तर कमी पडणार आहे, पण जेवढं काही द्यायचा प्रयत्न जर ताई या ठिकाणी करतायत तेवढा निधी जास्तीत जास्त देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. ताई ताईच्या भाषणामध्ये या ठिकाणी सांगतील, तुम्हाला ज्या अपेक्षा आहे त्या नक्कीच ताई त्या ठिकाणी पूर्ण करतील अशी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो.